नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक शेळीच्या आजाराबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर माझी एक शेळी आहे ही. तर ह्या शेळीला असा आजार झालेला आहे की तो आजार तुमच्या शेळीला होऊ नये. तर आता ह्या शेळीला सध्या पाचवा महिना चालू आहे आणि आता सध्या 10-15 दिवसामध्ये ही पिलू देण्यास तयार आहे. परंतु काय झालेलं आहे की हे असा ह्याचे पाय आता तुम्ही बघू शकताय की पायामध्ये असं हे म्हणजे की थोडा लकवा झाल्यासारखं झालेलं आहे आणि ताट नाहीत पाहिजे, असे वाकडे झालेले पाहिजे. आपण तुम्ही बघू शकता हे. तर असं तुमच्या शेळीला होऊ नये, मग ह्याच्यावर कुठला इलाज केला पाहिजे, ह्याला कुठलं औषध दिलं पाहिजे, हे आपल्याला माहिती झालं पाहिजे. आणि तर हे असं का होतं आहे, तर शेळीला तिच्या शरीरामध्ये कुठले तरी घटक कमी पडलेले असतात आणि ते घटक पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही औषधांची गरज असते. तर आता सध्या त्या औषधाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे, पण ह्याच्या अगोदर मला तुम्हाला एवढं सांगायचं की तुमच्या शेळीला जर थोडं पाय वाकडं जरी झालं तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपल्या शेळीचं पाय का वाकडे व्हायला लागले आहेत. अगर हे असं उभा आहे, आता बघा तुम्ही बघू शकताय की पाय आकडून उभा आहे आणि हिला थोडं व्यवस्थित चालता येत नाही. तर आम्ही याच्यावर आता उपचार केलेला आहे. तर उपचार केल्यानंतर तरी 50 ते 60% कव्हर झालेले आहे. आता हे तुम्ही बघू शकताय, हे बघा, हे आता असं झालेलं आहे, पाय वाकडे झालेले आहेत. तर तुम्हाला मी थोडी ह्याच्यात औषधाबद्दल माहिती सांगणार आहे. तर तुम्ही ओळखून घ्यायचं की ही असं व्हायला लागलं थोडं पाय वाकडे की ओळखून घ्यायचं की आपल्या शरीराला कुठला तरी आजार व्हायला लागला. मग आपल्याला कसं कळणार की ती उठणार नाही, बसली की उठणार नाही. तर मित्रांनो, ही तुमच्या शेळीला असं होऊ नये, आपण लगेचच ओळखून घ्यायचं की थोडे जरी पाय वाकडे झाले तरी आपण ओळखून घ्यायचं की आपल्या शेळीला काहीतरी व्हायला लागलं आहे. कारण जास्त झाल्यानंतर परत कव्हर करायचं ते थोडं अवघडच असते. आता आमच्या ह्या शेळीला थोडं जास्त झालं होतं तरीसुद्धा आम्ही भरपूर प्रयत्न करून कव्हर केलेला आहे. तर आता हिला बघा, थोडं चालताना ही कशी चालते, हिला चालता येत नाही कारण ही सारखं बसते, आजार झाला की बसते. हिला ताप येणं, संडास लागणं ही अशी लक्षणं असतात ह्या आजारामध्ये. पायाचं बंद हिचं अच्छा, हिला उभा राहायला सुद्धा त्रास होतो, म्हणून ही शेळी सारखं खाली बसायचा प्रयत्न करते आणि बसते पण. हे तुम्ही बघू शकता की हे बघा, हे असं असं होतं हे. आणि ह्या आजाराच्या औषधाबद्दल मी तुम्हाला एक लगेचच माहिती सांगणार आहे की याला कुठली औषधं द्यायची, कशी द्यायची, त्याच्यामध्ये काय कमी पडतं, काय जास्त असतं, ते सगळं लगेच सांगतो तुम्हाला.